Hello friends, welcome back to my channel. कशा आहात? आज आपण बनवणार आहे मस्त अशी गावाकडील पद्धतीने टोमॅटोची भाजी. त्यासाठी मी घरचे मसाले यूज करणार आहे. इथे मी एका वाटीमध्ये थोडेसे धनी, थोडंसं खोबरं, एक टोमॅटो आणि काही लसणाच्या पाकळ्या, थोडंसं काळं फूल, 2 भाज्याच्या पाकळ्या आणि एक लवंग घेतली आहे. हा सर्व मसाला मस्त असा आपण एक एक करून भाजून घेणार आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता मी इथे गॅसवरती तवा ठेवला, त्यावरती थोडंसं तेल घातलं आणि आता भाज्या आणि लवंग मस्त अशी भाजून घेत आहे. भाज्या आणि लवंग भाजून झाली की त्यावरती घालूया काळं फूल. काळं फुलही काळं होईपर्यंत मस्त असं खमंग भाजून घ्यायचं. काळं फूल काढून घेतलं की त्यावरती खोबरं घालायचं. खोबरंही लाल होईपर्यंत भाजायचं. खोबरंसुद्धा छान भाजलं की नंतर घालूया धनी. धनी करपू द्यायची नाही, छान भाजून घ्यायची. नंतर टोमॅटोसुद्धा आपण तव्यावरती भाजण्यासाठी ठेवून देणार आहे. आता मसाला मिक्सरवरतून काढून घ्यायचा. मसाला असा बारीक काढायचा, त्यात थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालून काढलं की मसाला मस्त असा चिकन निघतो. आता त्याला मिक्स करायचं आणि परत एकदा मिक्सरवरतून काढून घ्यायचं. बघा, त्याला परत मिक्सरवरतून काढून घेत आहे. आता तो छान निघाला, त्यात थोडासा कांदा लसूण मसाला घालूया अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर घालूया. बघा, आपला मस्त असा मसाला रेडी आहे आणि आता आपलं टोमॅटोसुद्धा छान असं भाजून तयार आहे. आता त्यालाही मस्त असं कट करून घ्यायचं. आता एका भांड्यात तेल घालायचं. तेल घातलं की त्यात थोडंसं जिरं घालायचं. जिरं मस्त असं तडतड होऊ द्यायचं. जिरं छान होऊ द्यायचं. हां, जिरं छान झालं की नंतर लसूण घालायचं. लसणाचे मी इथे तुकडे करून घेतले आहे. लसूणही छान झाला की त्यामध्ये आपण मसाला घालूया. मसाला घालायचा, गॅसची फ्लेम लो करायची आणि त्याला छान असं परतत राहायचं. बघा, या पद्धतीने मसाला परतून घ्यायचा. मसाला करपू द्यायचा नाही. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमच ठेवायची. हाय फ्लेम जेव्हा आपण पाणी घालू ना तेव्हाच करायची. बघा, या पद्धतीने मसाल्याला मस्त असं परतून घ्यायचं. मसाल्याला थोडंसं तेल सुटायला लागलं म्हणजे मसाला आपला थोडासा झाला आहे. आता त्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून घालूया. ज्या भांड्यामध्ये आपण मसाला काढला होता त्यातच थोडंसं पाणी ॲड करायचं आणि तेच आपल्या भाजीमध्ये घालायचं, म्हणजे त्याने आपला मसाला वाया जाणार नाही. आता त्यालाही थोडंसं शिजू द्यायचं. आता अजून थोडं मी त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. बघा, आता अजून थोडंसं पाणी मी त्यामध्ये ॲड केलं, त्यालाही छान असं मिक्स करून घेत आहे. आधी आपली आई आजी ह्या पद्धतीनेच भाज्या बनवायच्या, पण आता कसं निघालंय ना, थोडेसे रेडीमेड मसाले घातले की झाली भाजी. कोण एवढा डोक्याला ताण घेणार, पण तसं नाही. या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूपच खायला छान लागते आणि सर्वांना आवडेल. आता मसाला थोडासा शिजला आहे, त्याला उकळी येत आहे. आता त्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोही त्यात घालून घ्यायचा आणि त्याला छान परतायचं. त्यात थोडीशी हळद घालूया. अर्धा चमच मी त्यामध्ये हळद घातली. तर कोणत्याही प्रकारे कंटाळा न करता या पद्धतीने नक्कीच एकदा भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. बघा, हे छान असं शिजत आहे. आता त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. त्यामध्ये मी मीठ घातलं आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवून आपण त्याला 5 मिनिट शिजू देऊया. बघा, हे छान असं शिजलं आहे आणि आता आपली भाजीसुद्धा छान अशी रेडी आहे.
भाजीला खूपच छान असा रंग आला आहे आणि वासही खूप छान येत आहे. पोळी, भात किंवा भाकरीसोबत ही भाजी खायला खूपच छान लागते आणि त्याच्यासोबत मस्त पापड, मग तर एकच नंबर जमलं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.